लाडकी बहीण योजनेबाबत आज विधानसभेमध्ये चर्चा झाली. जवळपास 2.5 कोटी महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. या योजनेत आता महिलांना ई-केवायसी करणं अनिवार्य आहे. जर केवायसी केलं नाही तर महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाहीये. याबाबत आदिती तटकरे यांनी महत्त्वाची माहिती देखील दिली आहे. आदिती तटकरे यांनी ई-केवायसी बद्दल माहिती सांगितली आहे. त्यांनी म्हटले की आतापर्यंत 1 कोटी 74 लाखांपेक्षा अधिक महिलांची केवायसी पूर्ण झाली आहे. ई-केवायसीची अंतिम मुदत 31 डिसेंबरपर्यंत आहे. त्यामुळे उर्वरित लाभार्थ्यांनीही ही सुविधा उपलब्ध आहे. डिसेंबर अखेरपर्यंत सर्व महिलांना ई-केवायसी करणं बंधनकारक आहे. त्यांना केवायसी पूर्ण करायची आहे. ज्या महिला केवायसी करणार नाहीत त्यांना त्यांचा लाभ मिळणार नाही. फेब्रुवारीपासून त्या महिलांना पैसे मिळणार नाहीत. त्यासोबत ई-केवायसी मधून फक्त पात्र महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे निकषाबाहेर जाऊन ज्या महिलांनी लाभ घेतला त्यांचे अर्ज बाद केले जाणार असं देखील त्यांनी म्हटलं. यावेळी विधानसभेमध्ये चर्चा करण्यात आली. त्यावेळी आदित्य तटकरे यांनी महत्त्वाची माहिती देखील दिली आहे. त्यांनी म्हटलंय की 2,43,82,936 महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. यातील काही महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेत. त्यामध्ये काही सरकारी कर्मचाऱ्यांनीही देखील लाभ घेतला. त्यांचे अर्ज बाद करण्यात आलेत. त्यांच्याकडून वसुली केली जात आहे असंही त्यांनी सांगितलं आहे. मात्र ई-केवायसी करण्याची शेवटची तारीख 31 डिसेंबर असल्यामुळे महिलांनी लवकरात लवकर ई-केवायसी करा असं आवाहन त्यांनी महिलांना केलं.